मंगलदास बांदल यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघातील शिवनेरी गडावरील छत्रपती शिवरायांच्या जन्मस्थळावर तसेच भीमाशंकर, लेण्याद्री, ओझर, निमगाव खंडोबा, आळंदी, कनेरसरची यमाई, रांजणगाव गणपती आदी देवस्थानांवर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करत आपल्या प्रचाराचा नारळ फोडलाय.
जुन्नर येथे जोरदार शक्ती प्रदर्शन करून आपणच शिरूर लोकसभा मतदारसंघाचे भावी खासदार असल्याचं पैलवान मंगलदास बांदल यांनी दाखवून दिलं. यावेळी जुन्नर येथे झालेल्या महारॅलीनंतर झालेल्या प्रचंड सभेत खासदार आढळराव पाटील यांचा खरपूस समाचार घेत आगामी लोकसभा निवडणुकीत त्यांना टक्कर देण्याचे संकेत दिले. तर पैलवान बांदल यांच्या सभेचं वैशिष्ट्य म्हणजे या सभेला सर्वपक्षीय कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खासदारकीच्या प्रचाराचा नारळ आदरणीय आप्पा मंगलदासजी बांदल यांनी फोडला आहे आणि संकल्प केला आहे, कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढणार आणि निवडणूक जिंकणार. जुन्नर शहराच्या वतीनं, जुन्नर तालुक्याच्या वतीनं संपूर्ण असणारा आमचा मित्रपरिवार.
आशयाने आम्ही सगळे मंडळी इथे आलेलो आहोत. हा संकल्प केलेला आहे. उद्या अशाच पद्धतीने शेवटचा दिवस सुद्धा गुलालानेच आम्ही या ठिकाणी उत्साहाने साजरा करू. अशा पद्धतीचं अभिवादन आणि अभिवचन या ठिकाणी या शिवजन्मभूमीला आम्ही घेऊन चाललेलो आहे. आम्हाला सर्व मायबापांची मोठी साथ आहे. ते आयुष्यभर साथ अशीच आमच्या त्या ठिकाणी पाठीमागे ठेवतील अशी अपेक्षा या ठिकाणी.
प्रतिनिधी बाबा इनामदार, NTV news Marathi, Pabal, Pune.